रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
ओबीसी प्रवर्गातली घुसखोरी एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. ओबीसी मध्ये घुसखोरी, ओबीसी प्रवर्गातली घुसखोरी.
नेमक्या तुमच्या काय मागण्या आहेत, उपोषणाला बसलात आणि अ, खरं तर यापूर्वी तुम्ही अ, वेगळ्या ठिकाणी उपोषण केलेलं होतं, या ठिकाणी येण्याचं पण प्रयोजन?
एकंदरीत सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही ओबीसी आरक्षण संरक्षणासाठी मी पुण्यामध्ये बसलो होतो, हाके वाघमारे इथं वडीगोद्रीला बसले होते. परंतु आम्हाला सरकारने आश्वासन दिलं होतं की हे सगळे सोयरे हा जो अधिनियम आहे याचं कायद्यात आम्ही रूपांतर करणार नाही, कारण की त्याला आठ ते नऊ लाख हरकती आहेत. आम्हाला शाश्वती दिली होती. आमच्या आणखीन बऱ्याच मागण्या होत्या ज्या जातीचे प्रमाणपत्राला आधार कार्ड लिंक करावं. परंतु आता Manoj Jarange परत आता उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिला आहे की आम्ही तुम्हाला पाडू, आम्ही तुम्हाला बघून घेऊ, आता इलेक्शन आल्यात. आणि कुठंतरी सरकारची चलबिचल झालेली आम्हाला दिसतीये. काहीतरी बातम्या येतात आहे की चोवीस पंचवीस तारखेला विशेष अधिवेशन घ्यायचं, हैदराबाद गॅझेट, निजाम गॅझेट असं काहीतरी अध्यादेश आणायचा किंवा जी आर आणायचा. आमचं एकच म्हणणं आहे की आमचं ओबीसीचं आरक्षण अबाधित झालं पाहिजे. आणि Manoj जरांगेंचं जे मागणी आहे की सरसकट ओबीसीमधनं, तर ते सरसकट ओबीसीमधनं म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की जी बॅकडोर एंट्री आहे जी कुणबी दाखल्यांनी होती आहे, ती दोन हजार चारपासून जी पुरावे होते तेव्हापासून चालू होती. पण आता त्यांचं असं म्हणणं आहे की सरसकट द्यावं, हा सगळे सोयरेसारखं द्यावं, कुठल्या तरी वेगळ्या राज्याच्या कुठल्या तरी गॅझेट आणावं आणि त्या गॅझेटनुसार सर्वांना द्यावं. याच्यामधून आमचं ओबीसीच्या आरक्षणाचं वाटोळं झालेलं आहे. गेल्या आठ ते नऊ महिन्यामध्ये दहा ते अकरा जी आर आलेले आहेत राज्य सरकारने काढलेले आहेत. या दबावातून लोकसभेला असं झालं, आता विधानसभेला नको म्हणून परत असेच काही जी आर आले आणि अख्खा महाराष्ट्र जर ते सत्तावन्न लाख दाखले, प्रत्येक जणाकडं कुणबी दाखला आला तर आमचं ओबीसीचं आरक्षण संपून जाईल. कालच एक बातमी होती की ओबीसीचं आरक्षण एक सरपंच पदासाठी होतं, आता कुणबी दाखला मिळालेल्या महिलेनं, मराठा समाजाच्या महिलेनं सरपंच पद आता त्यांना निवडून दिलेलं आहे. म्हणजे आम्हाला साधं तुम्ही ग्रामपंचायत सदस्य होऊन देणार आहे, आम्हाला सरपंच होऊन देणार आहे. मग जी लोकशाहीच्या किंवा या राजकीय पटलावरती जी आमची बेसिक आम्हाला जे स्ट्रक्चर असतं की जी आपण म्हणतो जी बालवाडी, त्या पंचायत राजमध्येच तुम्ही आम्हाला बाहेर काढता. आमच्या मुलांच्या शिक्षणाला, नोकरीला या कुणबी दाखल्याने तुम्ही त्याच्यावर अतिक्रमण करता. Manoj Jarange दहा टक्के एस सी बी सी आरक्षणाबद्दल काही बोलत नाहीत, ते चालू आहे.
दहा टक्के ई डब्ल्यू एस आरक्षणमधील साडेआठ टक्के आरक्षण मराठा समाजाने घेतलेलं आहे, त्याच्याबद्दल काही बोलत नाही. फक्त ओबीसीला जे काय मिळतंय त्याच्यात आम्हाला घुसायचं आहे. म्हणजे ओबीसीचं कुठंतरी प्रतिनिधित्व दिसतंय ते हाणून पाडायचं आणि ओबीसीच्या चारशे साडेचारशे जातीचं भवितव्य अंधकारात आणायचं, हे सगळे आता प्रयत्न चालू आहेत. ते पॉलिटिकल अजेंड्यावर आहेत, कारण की ते फक्त एकाच पक्षाला टार्गेट करतात. सत्तेमध्ये तीन पक्ष आहेत, फक्त बी जे पीलाच टार्गेट करायचं आहे. तर एकंदरीत त्यांचा पॉलिटिकल अजेंडा दिसून येतो. आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही, पण त्या पॉलिटिकल अजेंड्यामधून कुठलं तरी सरकार खाली खेचायचं, कुठलं तरी निवडून आणायचं, या याच्यातून आमच्या ओबीसींचा जो घात होणार आहे, आमचं ओबीसींचं जे नुकसान होणार आहे ते कधीही न भरून येणार होणार आहे. आणि त्यासाठी त्याला विरोध म्हणून आम्ही इथं उपोषणाला बसलो आहे. सरकारला आमचा इशारा आहे की फक्त एकाला तुम्ही जावाई करू नका. तुम्हाला सर्व जी जनता आहे त्याच्यामध्ये ओबीसी आहेत, एस सी आहेत, एस टी आहेत, सर्व समाज आहेत, त्यांना समान न्याय द्या. कुणावर अन्याय करू नका. कुणाच्या तरी उपोषणाचा दबाव, कुणाच्या तरी इशाऱ्यांचा दबाव, आम्ही तुम्हाला पाडतो, आम्ही या इलेक्शनला दाखवतो, आणि त्याच्या माध्यमातून तुम्हाला असं वाटत असेल की ओबीसी हा संघटित नाही आहे, ओबीसी त्यांच्या हक्कांबद्दल जागृत नाही आहेत, तर असं समजू नका. आम्ही सरकारला इशारा देतो, आम्ही ह्या जर असा कोणता निर्णय आला तर हे जे आत्ता विधानसभेच्या इलेक्शन आहे त्याच्यामध्ये तर तुम्हाला दाखवून देऊच, परंतु तुम्हाला जर उपोषणाची भाषा कळती तर आम्ही पण उपोषणच करणार. आणि तुम्हाला antarwali सराटीच प्रिय आहे, त्यामुळं आम्ही antarwali सराटीमध्ये बसलोय. कारण की सरकार इथं पायघड्या टाकतं, इथं मुख्यमंत्री येतात, इथं प्रत्येक पक्षाचा अध्यक्ष येतो, इथं रिटायर्ड जज येतात, इथं सचिव येतात, इथं डिव्हिजनल कमिशनर येतात. म्हणून आम्ही सरकारचं येणं जाणं सोपं करण्यासाठी, त्यांचा खर्च वाचवण्यासाठी आम्ही इथं बसलोय. तिकडं आल्यानंतर तुम्ही आमच्या इथं पण या. सरकारला सोयीचं होण्यासाठी आम्ही इथं बसलोय. आमच्या आरक्षणामध्ये आम्ही घुसखोरी होऊन देणार नाही, त्यासाठी आम्ही antarwali सराटीमध्ये प्राणांतिक उपोषण करतोय. इथं फक्त एकटा मंगेश सासने नाही आहे, ओबीसीमधील विविध घटकातील आणखीन आम्ही एकूण सहा जण आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आणि हे उपोषण आम्ही प्राणांतिक उपोषण करणार आहे आणि निर्णायक आमचं उपोषण असेल. आम्ही नुसत्या आश्वासनांवर थांबणार नाही.
ओके, ठीक आहे.